सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये आता मराठी भाषा सक्तीचा करण्यात येणार आहे. बडगा उगारण्यात आलेला आहे. सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये आता मराठी भाषा ही सक्तीची केली जाणार आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून अंमलबजावणी केली जाणार आहे. आदेश न मानणाऱ्या शाळांवर आता कारवाई होणार आहे. राज्य मंडळासोबतच इतर सर्व मंडळांच्या शाळांमध्ये आता मराठी भाषा सक्तीची करण्याबाबतचा नवा आदेश शालेय शिक्षण विभागाने काढलाय. त्यानुसार आता गेली 2 वर्ष देण्यात आलेली मराठी श्रेणी मूल्यांकनाची सवलत 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून रद्द करण्यात येणार आहे. इयत्ता 10वी आणि 12वी साठी देखील मराठी भाषेचे अध्यापन आणि अध्ययन सक्तीचे असणार आहे. आदेशात काय आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सर्व प्रकारच्या शाळांमध्ये पुढील शैक्षणिक वर्षापासून मराठी भाषेची सक्ती. मराठीचा पेपर हा गुण देऊन तपासला जाणार. गुणपत्रिकेत मराठी समोर श्रेणी मूल्यांकनाऐवजी गुणांचा उल्लेख राहणार. 10वी आणि 12वी इयत्तेसाठी मराठी भाषेचं अध्यापन आणि अध्ययन सक्तीचं असेल. आपल्यासोबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे फोन लाईनवरून जोडलेले आहेत. सर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतोय की आपण हा आदेश दिलेला आहे, नेमका काय आदेश आहे, काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की आपण Marathi Compulsory 10वीपर्यंत केलेलं होतं, परंतु 10वीला बोर्डची परीक्षा असते आणि काही मुलं ज्यांनी उशिरा मराठी शिकायला सुरुवात केलं त्यांच्या करिअरवर परिणाम होण्याची शक्यता होती. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये गुणांकन पद्धत ठेवलेली होती तात्पुरत्या स्वरूपात. त्याला परीक्षामध्ये थोडंसं त्यांना रिलीफ मिळालं असतं, परंतु आता ही जी सवलत दिली होती ती पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे आता सर्वांना परीक्षा 10वीची सुद्धा कंपल्सरी मराठीमध्ये द्यावी लागेल. आणि 11वी 12वीला सुद्धा आम्ही मराठी Compulsory केलंय, कारण आता उच्च शिक्षण हे आम्ही आपल्या मातृभाषेमध्ये द्यायला सुरुवात केलेली आहे. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने इंजिनिअरिंगला मराठीमध्ये ऍडमिशन सुरू केलेले आहे. लवकरच मेडिकल आणि इतर कोर्सेसना सुद्धा सुरू होतील आणि त्याच्यामुळे मुलं Marathi Language शिकल्यामुळे त्यांना त्यांच्या पुढच्या ज्या संधी आहेत त्या सुद्धा चांगल्या तऱ्हेने उपलब्ध होऊ शकतील.
नक्कीच सर, जर आदेश मानले नाही, शाळांनी जर हे आदेश पाळले नाही तर काय नेमकी कारवाई केली जाणार आहे?
शाळांना त्यांची जी परमिशन असते ते रिन्युअल असतं आमच्याकडे, रिन्युअल केलं जाणार नाही. ज्यांना महाराष्ट्रामध्ये राहायचं त्यांनी मराठी का आपणच फक्त करतोय असं नाही, इतर स्टेटमध्ये सुद्धा Compulsory आहे.
नक्कीच, धन्यवाद दीपक केसरकरजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी, माहितीसाठी.